पाहूयात पुढची बातमी. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थिनींना बेदम मारहाण करण्यात आली आहे. उरणच्या बोरखारमधील ही घटना आहे. शिक्षकावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. समस्त पालकांच्या मनात धडकी भरवणारी ही घटना उरणमध्ये घडलेली आहे. उरणच्या बोरखारमधील जिल्हा परिषद शाळेमध्ये एका शिक्षकाने इयत्ता तिसरी आणि चौथीतील मुलींना अमानुष मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. अशोक कुटे असं या शिक्षकाचं नाव आहे. विद्यार्थ्यांना दिलेला परिपाठ पूर्ण केला नाही या रागातून त्याने शाळेतील विद्यार्थ्यांना आणि विशेषतः मुलींना अंगावरती गालावरती लाल चट्टे उठेपर्यंत मारहाण केली आहे. या मारहाणीने मानसिक धक्का बसलेल्या विद्यार्थिनींना अश्रू अनावर झाल्याने त्या रडू लागल्या. संबंधित घटना पालकांना कळताच पालकांनी शाळेत येत शिक्षकाला धारेवर धरलं. पालकांनी शिक्षकाविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार केली असून शिक्षकावर कठोर कारवाईची मागणी पालकांनी पालकांनी केली आहे. तर पोलिसांनी शिक्षक अशोक कुटे याला ताब्यात घेतलं आहे आणि अधिक चौकशी करण्यात येते. उरणच्या बोरखारमधली ही घटना आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. कविता, या शिक्षकासंदर्भात आता पुढची कारवाई कशा पद्धतीने केली जाते?
नक्की जान्हवी, उरण बोरखार जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जे आहे शिक्षकाने मुलींना अमानुष मारहाण केल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे. या घटनेचा जो व्हिडिओ आहे मारहाणीचा तो देखील समोर आलेला आहे. अशोक कुटे असे या शिक्षकाचं नाव आहे आणि विद्यार्थ्यांनी दिलेला परिपाठ पूर्ण केला नाही या रागातून त्याने जे आहे शाळेतील विद्यार्थ्यांना आणि विशेषतः मुलींना अंगावर गालावर लाल चट्टे उठेपर्यंत मारहाण केलेली आहे. या शिक्षकाला जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे आणि याची ताब्यात घेणार असून याचा जो अधिक तपास आहे तो उरण पोलिसांकडून करण्यात येणार आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद कविता दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.